जिल्ह्यामधल्या बाळापूरचे ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुखांनी बाळापूरचे तहसीलदार आणि तालुका कृषी अधिकारी यांना कोंडून ठेवलेलं आहे.
स्वतःच्या हट्टापायी थेट सरकारी अधिकाऱ्यांनाच कोंडून ठेवणारे, पदाचा गैरवापर करून गुंडागर्दी करणारे हे आहेत शिल्लक सेनेचे आमदार नितीन देशमुख.
माफिया आमदार या नावाने त्यांना संबोधित करण्यात यावे, कारण की कोणतेही शासकीय कार्यालय, ते तहसील असो, महसूल असो, नगर परिषद असो, पोलीस स्टेशन असो, त्या ठिकाणी या आमदाराच्या त्रासामुळे, यांच्या दाग धपटी धमक्यामुळे कर्मचारी इथून बदलल्या मागत आहेत. यावरून तुम्ही स्वतः विचार करू शकता की आमदाराची दहशत किती आहे.
या बाळापूरचा जो प्रशासकीय अधिकारी होता ताले शिव, त्याला कंटाळून त्याला बदली करून घेतली किंवा माझ्या हातून, नाही तर हा त्याला धमक्या देते किंवा तू कसा करतो मी पाहतो. म्हणजे शिवाजी महाराजांच्या नावानं मतं मागायचे आणि त्याच्या पुतळ्याला विरोध करायचा, हे कोणतं राजकीय हे आहे?
यांचा हा व्हिडिओ बघून सामान्य माणसाला तर धडकीच भरेल, कारण जो गुंड सरकारी कार्यालयात काम करणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्याला जुमानत नाही तो सामान्य माणसाची काय किंमत ठेवणार?
या गावाला लागून एक कत्तलखान्याची अवैध परवानगी आणलेली आहे. त्या कत्तलखान्यामुळे तिथल्या रहदारीपासून या गावाच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत दुर्गंधीयुक्त वासानं हैराण असलेल्या लोकांची कंप्लेंट इथं घेतल्या जात नाही. कंप्लेंट करायला गेल्यानंतर कारवाई करण्यासाठी आदेश आम्हाला वरतून मिळत नाही आहे असे अधिकारी वर्ग सांगतो. अधिकारी वर्गांना आम्ही मीटिंगमध्ये बोलावल्यानंतर तेथील एकमेकांच्या अंगावर ते ढकलून देतात की त्यांना आमदाराचे लोक त्रास देतात. पोलीस स्टेशन हा पूर्ण त्यांनी दोन नंबरमध्ये टाकून दिलेला आहे. पोलीस स्टेशनवाले सपोर्ट करत नाही. तर स्थानिक जो तहसील ऑफिस आहे तिथून तहसीलदार यांच्याकडून सपोर्ट भेटत नाही. नगर परिषदमधून तर चुकूनही कोणी सहकार्य करत नाही. नगर परिषदमधला इतका गैरकारभार चालू आहे की तिथल्या कुठल्याही टेंडरचा आजपर्यंत योग्य त्या प्रकारचा निधी उपयोगात आणला गेलेला नाही आहे.
या नितीन देशमुखांनी आंदोलनांच्या नावाखाली कायम गुंडागर्दीचं आणि द्वेषाचं राजकारण केलं. आपल्या राजकीय मतभेदांपोटी एकदा या महाशयांनी राज्याचे कॅबिनेट मंत्री असलेल्या अब्दुल सत्तार यांना गंदी नाली के किडे म्हणून हिणवलं होतं.
हा एक अब्दुल सत्तार हा एक कीड लागलेला माणूस आहे.
इतकंच नाही तर एका आंदोलनादरम्यान यांनी इतका गोंधळ घातला की पोलिसांनी यांना उचलून गाडीत टाकलं आणि जेलची हवा खाऊ घातली. असे हे मतदारसंघात कमी आणि तुरुंगातच जास्त काळ असणारे गुन्हेगारी वृत्तीचे आमदार. हे महाशय एकीकडे मी जनतेसाठी लढा देतोय म्हणून बोंबाबोंब करतात आणि दुसरीकडे त्या जनतेच्या तोंडचा घास पळवून टेबला खालून लाच घेतात. Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेतात आणि अवैध वाळू उपसा करणाऱ्या माफियांकडून हप्ता वसुली करतात. लाचखोरीपायी यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं कारवाई देखील केली होती.
काही नाही झालेला, भ्रष्टाचार झालेला आहे सगळं.
आमच्या आठवली स्मशानभूमी पंचावन्न लाखाची बांधलेली आहे, त्याला भीती नाही बांधली, पंचावन्न लाख रुपये खाऊन घेतले.
हे आमदार साहेब गुंडागर्दी, दंगे आणि पैसे खाण्यात इतके मग्न राहिले की यांना विकास कामांकडे लक्ष द्यायला उसंतच मिळाली नाही. म्हणूनच बाळापूरमधलं शासकीय रुग्णालय सुद्धा दुरावस्थेत गेलंय आणि तालुक्यातील विविध रस्ते खड्ड्यात गेले.
मतदारसंघात त्यांना उभं राहायचा, मत मागण्याचा अधिकार आहे, पण ते आमदार झाले तेव्हापासून तर आता सध्यापर्यंत पाच वर्षात चूक होणं हे वेगळी गोष्ट आहे, पण जाणून बुजून जर तुम्ही त्रास देत असाल तर त्या आता पथ्यावर पडतील तुमच्या. लोकसभेत पथ्यावर पडला, आता विधानसभेत शंभर टक्के पडेल.
आमचं हेच म्हणणं आहे, नितीन नितीन को हटाओ, देश बचाओ, बस.
अर्थात ज्या आमदार साहेबांना विकासातला व देखील माहीत नाही त्यांच्याकडून आपण अपेक्षा तरी काय ठेवणार?